नांदेड जिल्ह्यातलं श्री क्षेत्र माहूर म्हणजे देवाधिदेव प्रभू श्री दत्तात्रेय आणि आई रेणुका देवीचं मूळपीठ असलेलं आणि प्रभू दत्तात्रेयांच्या निद्रास्थानानं पावन झालेलं असं एक शक्तिस्थान. गेल्या अनेक वर्षांपासून येथे तीनही मंदिरे आहेत. मात्र येथे तीनही मंदिरांमध्ये भाविकांकरिता भोजनाची व्यवस्था नव्हती. कुठल्याही प्रकारचा महाप्रसाद या तीनही मंदिरांमध्ये सर्वसामान्य भाविकांकरिता खुला नव्हता. सुमारे 7 वर्षांपासून श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ यांनी यासाठी प्रयत्न चालविले होते आणि त्यांच्या प्रयत्नांना नेमकं यश आलं ते 2020च्या दत्त जयंतीला.
श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाची स्थापना श्री क्षेत्र माहूर येथे करण्यात आली आणि दत्त जयंतीच्या पावन मुहूर्तावर या अन्नछत्राला आज सुरुवात करण्यात आलेली आहे. हे अन्नछत्र कुठे, कसे आणि कुठून कुठून सुरुवात झालेली आहे आणि कोणत्या कोणत्या महाराष्ट्रातील कोणत्या कोणत्या गावांमध्ये हे अन्नछत्र चालवलं जातं, यासाठी ही जी संस्थापक मंडळी आहे यांच्याशी आपण आता चर्चा करणार आहोत.
म्हणजेच मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला देवाधिदेव प्रभू दत्तात्रेय यांची जयंतीचे पावन औचित्य साधून श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ नांदेड यांच्या वतीने श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ माहूर यांची येथे स्थापना करण्यात आली आणि दत्त जयंतीच्या पावन मुहूर्तावर या अन्नछत्राची सुरुवात करण्यात आली. दररोज माहूर येथे येणाऱ्या भक्तांना श्री रेणुका देवी मंदिर येथून मोफत पासेसची सुविधा करण्यात आलेली आहे. ज्या भाविकांना महाप्रसाद ग्रहण करावयाचा आहे अशा भाविकांनी आई श्री रेणुका देवीचे दर्शन घेतल्यानंतर त्यांना या मोफत पासेस वितरित केल्या जाणार आहेत आणि तदनंतर त्या पासेस घेऊन श्री रेणुका देवी पायथ्याशी असलेल्या श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ यांच्या वतीने भोजन महाप्रसादाचा लाभ भाविकांना मिळणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून नांदेड येथील श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाच्या वतीने
श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
नमस्कार भाऊ.
नमस्कार. तुम्ही दिसते नाही, बराच वेळ चालू.
बसा बसा सर, बसा आपण. हां, बरं बरं हो.
नांदेड येथे हा उपक्रम राबविण्यात येत होता. मात्र माहूर येथे हा उपक्रम राबविण्यात यावा अशी अनेक भक्तांची इच्छा होती. या उपक्रमाला मूर्त रूप मिळालं आहे ते येत्या दत्त जयंतीला. दत्त जयंतीच्या पावन मुहूर्तावर सर्वसामान्य भक्तांकरिता मोफत महाप्रसादाची भोजन व्यवस्था श्री स्वामी अन्नछत्र मंडळ श्री क्षेत्र माहूर यांच्या वतीने करण्यात आलेली आहे. या संदर्भात विदर्भ न्यूजने श्री क्षेत्र माहूर येथील श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाच्या या महाप्रसादाच्या ठिकाणी आपली भेट दिली आणि येथील परिस्थिती समजून घेतली. यावेळी श्री स्वामी अन्नछत्र मंडळाचे जे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते त्यांच्याशी चर्चा करण्यात आली. श्री रेणुकादेवी पायथ्याशी मातृतीर्थाकडे जाणाऱ्या रस्त्यावर श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ या भोजन महाप्रसादाच्या ठिकाणी जाऊन प्रत्येक भाविकास महाप्रसाद मिळू शकतो.
आहे, मी आहे.
नंबर लावा त्या पटकन. जय श्रीराम.
गाडीवाल्याला काय फरक पडला नाही त्याचा. आता उलट आम्ही सेफ होऊन बसलो आता.
अशी माहिती श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी दिलेली आहे.
सुमारे 1 ते 1.5 करोड रुपये एकरची जागा, ही बहुमूल्य जागासुद्धा त्यांनी या अन्नछत्रासाठी अगदी नाममात्र शुल्क घेऊन ती या अन्नछत्राला दान दिलेली आहे आणि हे अन्नछत्र वर्षातले 365 दिवस अहोरात्र सुरू राहणार आहे. या ठिकाणी ज्या भाविकांना मोफत पास पुरविला जाणार आहे ती श्री क्षेत्र रेणुका देवी संस्थान येथे दर्शन घेतल्यानंतर तिथून जी मोफत पास मिळणार आहे त्या पास घेऊन या अन्नछत्रामध्ये भाविकांना प्रवेश करायचा आहे आणि ही मोफत अन्न सुविधा 365 दिवस श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ नांदेड यांच्या वतीने चालविल्या जात आहे. आपल्यापैकी आपण जे आतापर्यंत एकंदरीत सध्याचं आणि दररोज आपली काय अपेक्षा आहे की किती लोक याच्यासाठी लाभ घेणार?
आतापर्यंत सकाळपासनं जेव्हापासनं दुपारी 12 वाजल्यापासनं हा उपक्रम झालेला आहे, साधारणतः 2000 प्लस म्हणजे साधारणतः 2500च्या जवळपास लोक आतापर्यंत झालेले आहे. आणि आमचं एक्सपेक्टेशन आहे की बाबा साधारणतः 3500 ते 4000 लोकांचा प्रसाद म्हणजे नियोजन आहे. दुसरा प्रश्न आपला जो होता की दररोज किती लोक येतील, साधारणतः दररोज 1500 लोकांचा स्वयंपाक इथे दररोज आम्ही तयार करणार आहोत, जेवढे येतील. म्हणजे आता हे कसं आहे की कोरोना काळामध्ये जे काही शासनाच्या नीट नियम अटी जे काय आहे ते प्रत्येक गोष्ट आपण पाहिलं असेल की प्रत्येक गोष्ट सॅनिटायझर, मास्क वगैरे, म्हणजे आम्ही मॅक्सिमम सोशल डिस्टन्सिंग या सगळ्या गोष्टी हे करून हाताळून कोणालाही कुठलाही त्रास न होता या गोष्टी व्हाव्या त्या दृष्टिकोनातून आमचा हा उपक्रम चालू राहणार आहे, सातत्याने चालू राहणार आहे. हे आमचे मित्र विश्वस्त लक्ष्मीकांतजी गोने साहेब आहेत, ते काही सांगतील.
म्हणजे हा उपक्रम जे सुरू केलेला आहे, इथं बऱ्याच जणांची अगोदरसुद्धा इच्छा होती हा उपक्रम अन्नसत्राचा सुरू करावा, पण स्वामीनं आम्हाला दृष्टांत दिल्यासारखं आम्ही माहूरकरांच्या सेवेतून मा जगदंबेच्या सेवेमध्ये मी इथं आलेलो आहोत. तर जगदंबा आम्हाला अशी ताकद देईल की आम्ही कधी कमी पडणार नाही माहूरकरच्या सेवेला, इथं येणाऱ्या भक्तांच्या सेवेला कमी पडणार नाही.
Thank you.
एक सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा श्री क्षेत्र रेणुका देवी संस्थान, दत्तशिखर संस्थान अशी मोठी मोठी संस्थाने ही माहूर येथे गेल्या अनेक वर्षांपासून अनेक पिढ्यांपासून कार्यरत आहेत. मात्र या ठिकाणी कुठल्याही देवस्थानामध्ये भक्तांकरिता मोफत अन्नछत्राची सुविधा ही आजपर्यंत नव्हती. श्री रेणुका देवी संस्थान हे जरी आज प्रशासकीय यंत्रणेनं स्वतःच्या ताब्यामध्ये घेतलेलं असलं तरीसुद्धा गेल्या अनेक वर्षांपासून भाविकांना कुठल्याही प्रकारचं अन्नछत्र श्री रेणुका देवी संस्थानने चालविलेले नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये श्री दत्त जयंतीच्या मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेच्या मुहूर्तावर श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ माहूर आणि नांदेड यांच्या वतीने या अन्नछत्राला आजपासून सुरुवात झालेली आहे. विदर्भ न्यूजकरिता संजय घोगरे व अनवर खिच्ची यांचा हा वृत्तांत.